श्री स्वामी समर्थ. आज आहे 6 जुलै, आषाढी एकादशी. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये 4 महिन्यांसाठी शयन करतात आणि या वेळामध्ये महादेव सर्व पृथ्वीचा कारभार सांभाळत असतात. यालाच चातुर्मास म्हणतात. या चातुर्मासामध्ये काही नेमधर्म पाळलेच पाहिजे आणि ते नेमधर्म हे बहुतेक करून स्त्रियांनी करायला हवेत. तर आजच्या काळामध्ये स्त्रिया देखील नोकरी करतात आणि मग त्यांना पुरेसा वेळ नसतो. तर काही मुख्य असे काही नेमधर्म आहेत ते मी सांगणार आहे. सगळेच आपल्याकडून पाळणं होणार नाही, पण यातील जे तुम्हाला जमतील ते नेमधर्म तुम्ही पाळू शकता आणि प्रत्येक वर्षी बदलून बदलून तुम्ही नेमधर्म हे आचरणात आणू शकता. हे नेमधर्म पाळल्यामुळे आपल्या घरादारावर भगवान विष्णू आणि महादेवाची अखंड कृपा राहते. घरामध्ये सुख, सौख्य, शांती, समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये प्रगती होते. तर ते कोणते नेमधर्म आहे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर कोणते नेमधर्म केल्याने काय फलप्राप्ती होते हे देखील मी सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, 4 महिने प्रत्येक द्वादशीस सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरणे, यामुळे सौभाग्यप्राप्ती होते. नंबर 2, श्री गणेशाला 4 महिने दररोज ताज्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. हा मोदक रव्याचे आणि दुधात भिजवून साजूक तुपामध्ये तळलेले असावेत. यामुळे श्री गणेशाची कृपा होते. नंबर 3, ओम नमो भगवती वासुदेवाय नमः या मंत्राचा 1 लक्ष जप हा आपल्याला 4 महिन्यांमध्ये पूर्ण करायचा आहे.
तिसरा नियम, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 1 लक्ष जप करणे.
यामुळे भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची कृपा होते.
याने श्री विष्णू व लक्ष्मीची कृपा प्राप्त होते.
नंबर 4, 4 महिने 12 सूर्यनमस्कार घालणे, यामुळे आपल्याला आरोग्य प्राप्ती होते.
4 महिन्यांमध्ये रोज सकाळी 12 सूर्यनमस्कार घालणे, याने आरोग्य प्राप्ती होते.
नंबर 6, 4 महिने तुळशीला 11 प्रदक्षिणा घालणे व तुळशीपुढे रोज रांगोळी काढणे, यामुळे आरोग्य प्राप्ती होते.
नंबर 6, 4 महिने तुळशीला 11 प्रदक्षिणा घालणे व तुळशीपुढे रोज रांगोळी काढणे, याने देखील आरोग्य प्राप्ती आणि सौभाग्य प्राप्ती होते.
4 महिने तुळशीपुढे हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढणे, यामुळे श्री विष्णूची कृपा होते.
नंबर 7, तुळशीपुढे हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढणे, याने श्री विष्णूची कृपा होते.
नंबर 7, 4 महिने भगवद्गीतेचा रोज एक अध्याय वाचणे, यामुळे श्री विष्णू कृपा होते.
नंबर 8, 4 महिने भगवद्गीतेचा रोज एक अध्याय वाचणे, याने देखील श्रीकृष्ण कृपा होते.
नंबर 8, 4 महिने रोज व्यंकटेश स्तोत्र वाचणे, यामुळे श्री विष्णू कृपा होते.
नंबर 9, 4 महिने रोज व्यंकटेश स्तोत्र वाचणे, याने देखील श्री विष्णू कृपा होते.
नंबर 9, 4 महिने श्री गणेशाला 21,000 तांबडी फुले किंवा तेवढ्याच दुर्वा व्हाव्यात, यामुळे संकट निवारण होते. नंबर 10, 4 महिने रोज नियमाने एकाच मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे व त्यांना 21 प्रदक्षिणा घालणे, यामुळे ईश्वर कृपा होते. नंबर 11, 4 महिने आजूबाजूच्या मुलांना 5 धार्मिक स्तोत्रे म्हणायला शिकवणे, यामुळे ईश्वर कृपा होते. नंबर 12, 4 महिने एका गरीब मुलाला वाटीभर दूध पिण्यास देणे. यामुळे अन्नधान्याची वृद्धी होते. नंबर 13. 4 महिने लसूण, कांदा व चहा सोडणे. यामुळे आरोग्यप्राप्ती होते. नंबर 14. 4 महिने देवापुढे अखंड नंदादीप लावणे. यामुळे लक्ष्मीप्राप्ती व घरात शांती होते. नंबर 15. 4 महिने बाळकृष्णाला मंजिऱ्यासह तुळशीपत्र व्हावे. यामुळे श्री विष्णुकृपा आणि कृष्णकृपा होते. नंबर 16. 4 महिने सत्वर धेनूस गोग्रास घालावा. यामुळे ईश्वरकृपा होते. नंबर 17. 4 महिन्यात आपल्या आवडत्या देवाचे नाव तांबड्या शाईने 1 लक्ष वेळा लिहावे. यामुळे ईश्वरकृपा होते. नंबर 18. 4 महिने राहत्या घरासमोर जागा स्वच्छ करून सडा घालावा व त्यावर रांगोळी काढावी. यामुळे आरोग्यप्राप्ती व पुत्रसुख लाभते. नंबर 19. 4 महिने शंकराला रोज बेलाचे पान व पांढरे फूल व्हावे. यामुळे शिवशंकराची आपल्यावर कृपा होते. हे अगदी काही सोपे नियम आहे. यातील एक नियम जरी तुम्ही 4 महिने पाळला तरीही तुमच्यावर ईश्वराची अखंड कृपा राहणार आहे. तुमच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा आणि मनोरथ पूर्ण होणार आहे. हे 4 महिने तुम्ही यातील कोणता एक जरी नेमधर्म पाळला तरी खूप होणार आहे आणि प्रत्येक वर्षी तुम्ही बदलून बदलून एक एक नेमधर्म पाळू शकता. हे नेमधर्म करताना स्त्रियांना विटाळ किंवा अडचण असल्यास 4 दिवस नेमधर्म करू नये. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.